नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJS eStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मागच्या महिनाभरात सर्वोच्च न्यायालयात एक केस होती. तमिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांनी तमिळनाडूचेच राज्यपाल रवी यांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यांचं मत असं होतं की विधानसभेनं म्हणजेच राज्य विधिमंडळानं मंजूर केलेली बरीचशी विधेयकं त्या राज्याच्या राज्यपालांनी राष्ट्रपतीच्या शिफारशीसाठी राखून ठेवलेली आहेत आणि एकदा जर का एखादं विधेयक राष्ट्रपतीच्या शिफारशीसाठी राखून ठेवलं तर त्या विधेयकाचं काय करायचं हा सर्वस्व निर्णय भारताच्या राष्ट्रपतींचा असतो. आणि जर का केंद्रात आणि राज्यात विरोधी पक्ष सत्तेत असतील, म्हणजे केंद्रातला पक्ष वेगळा असेल आणि पर्टिक्युलर राज्यातला पक्ष वेगळा असेल, तर या बाबतीत तुम्हाला हे विधेयक राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवण्याची जी पद्धत आहे ती फोफावलेली दिसते. उदाहरणार्थ तमिळनाडू असेल, पंजाब असेल, तर ह्या दोन राज्यांमध्ये ही परिस्थिती प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळते. तर त्याच अनुषंगानं त्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला होता, एखादं विधेयक जर का राज्यपालाकडं पाठवलं तर राज्यपालानं एक महिन्याच्या आत त्याच्यावरती डिसिजन द्यायचं आहे आणि राज्यपालानं ते विधेयक जर का राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखून ठेवलं तर 3 महिन्यात भारताच्या राष्ट्रपतींनी त्याच्याबद्दल डिसिजन द्यायचं आहे, त्याच्याबद्दल निर्णय द्यायचा आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच राज्यपालांच्या विधेयक मंजुरी संदर्भात असणाऱ्या अधिकाराबाबत तो ऐतिहासिक निकाल दिला आहे आणि केंद्रातील सत्ताधारी पक्षाकडून यावर जोरदार प्रतिक्रिया सुद्धा येत आहेत. भारताचे उपराष्ट्रपती धनखड यांनी सर्वोच्च न्यायालयावर टीका करताना सुपर पार्लमेंट असं सर्वोच्च न्यायालयाला संबोधलंय. तर भाजपचे खासदार आहेत शशिकांत दुबे यांनी तर मग संसद आणि विधानसभा बंदच करायला हवे असं वक्तव्य सुद्धा आपल्याला केल्याचं दिसतं. याच अनुषंगानं आपण एक लेक्चरसुद्धा घेतलं होतं, तर ते लेक्चर मी तुम्हाला दाखवतो. ते लेक्चर जर का तुम्ही पाहिलं नसेल तर ते लेक्चर न विसरता पहा, अत्यंत महत्त्वाचं ते लेक्चर आहे. या पर्टिक्युलर लेक्चरमध्ये हे राज्यपाल आणि वाद, राज्यपाल आणि सरकारांचा वाद नक्की का, संविधानिक तरतुदीसह विश्लेषण, हे 47 मिनिटाचं लेक्चर आहे. नक्की तमिळनाडू आणि पंजाबचा विषय काय आहे, राज्यपालांचे संविधानिक अधिकार कोणते आहेत, एखाद्या बिलाबद्दल राज्यपाल कोणता निर्णय घेऊ शकतात, याची सर्व माहिती जी आहे तर ते तुम्हाला या लेक्चरमध्ये मिळून जाईल. जर का हे लेक्चर तुम्ही पाहिलं नसेल तर पहा, आपल्याच यूट्यूब चॅनलवरती हे लेक्चर अवेलेबल आहे. भारतीय संविधानाची जी लेक्चर सिरीज चालू आहे तर त्या सिरीजमध्ये हे, त्या प्लेलिस्टमध्ये हे लेक्चर मी ॲड केलेलं आहे. म्हणजे राज्यपालांचं घटनात्मक स्थान, पार्श्वभूमी आणि तरतुदी, अधिकार, राज्यपालांची भूमिका, त्यातील विसंगती, वादाची कारणं या सर्व घटकांचं परीक्षाभिमुख परिपूर्ण विश्लेषण असणारं यूट्यूबवरचं मराठी माध्यमातलं हे पहिलं लेक्चर आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस आपण लेक्चर्स घेतो तर त्याच्याबद्दल रिसर्च करतो. उगाच असं काहीतरी करायचं, व्ह्यूज मिळवायच्या, लोक गोळा करायची, हा आपला त्याच्या पाठीमागचा हेतू नसतो. लेक्चर एकदा हे न विसरता पहा, म्हणजे तुम्हाला कळेल राज्यपालांबद्दलच्या ज्या सगळ्या तरतुदी आहेत तर त्या एकाच लेक्चरमध्ये मी तुम्हाला कन्क्लूड करून दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं हे जे आत्ता लेक्चर चालू आहे आपलं भारताच्या राष्ट्रपतींबद्दलचं, ते पाहण्याच्या अगोदर हे राज्यपालांचं लेक्चर पहा की जेणेकरून सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय आहे, कशासाठी आलाय, कधी आलाय आणि सुप्रीम कोर्टाचं मत काय आहे आणि राज्यपालांची त्याच्याबद्दलची भूमिका काय आहे, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला इथं सांगितलेल्या आहेत. त्याच्याशी रिलेटेड कलम 200 आणि कलम 201 नक्की काय आहे तर ह्या लेक्चरमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आता आपला जो आजचा मुद्दा आहे की राष्ट्रपतींचे जे 14 प्रश्न, तर आपण आता त्याच्याबद्दल चर्चा करायला सुरुवात करूया. बघा, आता शासन संस्थेतील सत्ता विभागणी ही लोकशाही प्रकाराच्या लोकशाहीची पूर्वाट आहे. म्हणजे जी सत्ता विभागणी होते ही कोणत्याही प्रकारच्या लोकशाहीची एक पूर्वट आहे. कायदेमंडळ असेल, कार्यकारी मंडळ असेल आणि न्यायव्यवस्था, या तीन संस्थांमध्ये सत्तेचं विभाजन केलं जातं आणि हे संविधानात दिलं आहे. कायदेमंडळ म्हणजेच संसदेला कायदे करण्याचा अधिकार आहे. कार्यकारी मंडळ म्हणजेच मंत्रिमंडळाला त्या कायद्याची अंमलबजावणी करण्याचा, तर संसदेने बनवलेल्या कायद्याचं अर्थ लावण्याचा आणि अर्थान्वय करून न्याय देणं हा न्यायव्यवस्थेचा अधिकार आहे. न्यायव्यवस्था सदर कायदे घटनात्मक चौकटीत आहेत ना आणि नागरिकांच्या मूलभूत हक्कांना धक्का लावत नाहीत ना याची खबरदारी घेतं आणि काही वेळा शासनाच्या वरील अंगापैकी एखादं अंग, की जे मी तुम्हाला तीन अंग सांगितली, निष्क्रिय बनतं व एक प्रकारची पोकळी निर्माण होते. अशा निष्क्रियतेमुळे लोकशाही डळमळीत होऊ शकते. तेव्हा ही पोकळी भरून काढण्यासाठी न्यायव्यवस्था पुढाकार घेत असते. आणि कदाचित सर्वोच्च न्यायालयाला हे तमिळनाडूच्या राज्यपालांचा प्रश्न आहे तर तो त्या लोकशाही व्यवस्था डळमळीत करून एक पोकळी निर्माण करण्याचा प्रश्न त्यांना वाटला असेल, म्हणूनच सर्वोच्च न्यायालयाने हे निर्णय दिलेले असतील. बरोबर. आता विधानसभेने मंजूर केलेल्या विधेयकावर कालमर्यादित निर्णय घेतले पाहिजे या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि या संदर्भात मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाला 14 प्रश्नांचा समावेश असलेलं एक पत्र पाठवले आणि त्यावर सर्वोच्च न्यायालयाचं स्पष्टीकरण मागवले. आता मला सांगा, हे सर्वोच्च न्यायालयाचं स्पष्टीकरण किंवा सर्वोच्च न्यायालयाला बरोबर सल्लामसलत करण्याचं राष्ट्रपतींचा अधिकार जो आहे तर राज्यघटनेच्या कलम 143 नुसार देण्यात आलेला आहे. आता या पत्रामध्ये प्रामुख्यानं तीन घटकांवरती राष्ट्रपतींनी विचारविनिमय करण्यासाठी किंवा सल्ला जो आहे तर तो सर्वोच्च न्यायालयाला मागितलेला आहे. पहिला घटक आहे राज्यपाल व राष्ट्रपतींचे अधिकार, त्यांना निर्णय घेण्यासंदर्भातील कालमर्यादा व न्यायालयाचा या प्रक्रियेतील हस्तक्षेप, या तीन मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयाचं मत जे आहे तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मागवलेलं आहे. तर लक्षात ठेवा, हे मत म्हणजे राष्ट्रपतींचं मत नसतं, हे केंद्रीय कॅबिनेटचं मत असतं आणि ते राष्ट्रपतींना सांगतात की मत मागवा आणि मग राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाबरोबर सल्लामसलत करतात. आता हे कसं मी तुम्हाला डिवाइड केले सांगतो. हे जे इटॅलिक फॉर्ममध्ये दिसतंय तर ह्या घटनात्मक तरतुदी आहेत आणि हे जे तुम्हाला दिसतंय सरळ फॉर्ममध्ये तर हे राष्ट्रपतींचे प्रश्न आहेत. जिथं जिथं कलमांचा उल्लेख आला आहे तिथं तिथं मी तुम्हाला कलमं ॲड करून दिलेले आहेत, त्याच्यामुळे जास्त कुठं जाण्याची गरज नाही आहे. हे लेक्चर तुम्ही व्यवस्थित पहा, राष्ट्रपतींचे प्रश्न या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं क्लिअर होतील. आता बघा, कलम 143 काय म्हणतंय, सर्वोच्च न्यायालयाशी सल्लामसलत करण्याचा राष्ट्रपतींचा अधिकार. कलम 143(1) आणि 143(2) असे दोन प्रकारचे कलम आहेत. कलम 143(1) काय म्हणते बघा, सार्वजनिकदृष्ट्या महत्त्वाच्या कायद्याचा अथवा तथ्यविषयक प्रश्न उपस्थित झाल्यास किंवा होण्याची शक्यता असल्यास राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाबरोबर सल्लामसलत करतात. आता या बाबतीत सर्वोच्च न्यायालय राष्ट्रपतींना आपला सल्ला देतं अथवा सल्ला देण्यास नकारही देऊ शकतं. सर्वोच्च न्यायालयाने दिलेला सल्ला राष्ट्रपतींनी स्वीकारलाच पाहिजे असं कोणतंही बंधन राष्ट्रपतींवरती बंधनकारक नाही, म्हणजे 143(1) नुसार. 143(2) काय म्हणतंय, घटना निर्माण होण्यापूर्वी केलेले करारनामे, सनद इत्यादी बाबींविषयी विवाद निर्माण झाल्यास राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाबरोबर सल्लामसलत करू शकतात. या दुसऱ्या बाबीत सर्वोच्च न्यायालयाला सल्ला देणं बंधनकारक असतं, मात्र सर्वोच्च न्यायालयाने दिलेला सल्ला मात्र राष्ट्रपतींवरती बंधनकारक नसतो, बरोबर. म्हणजे दोन्ही बाबतीत कलम 143(1) आणि 143(2) जरी राष्ट्रपतींनी सल्ला मागितलेला असला तरीसुद्धा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला सल्ला राष्ट्रपतींनी स्वीकारावा असं कुठलंही बंधन घटनेनं राष्ट्रपतींवरती घातलेलं नाही. That's it. म्हणजे आलं लक्षात. आणि आत्ता हे जे 14 प्रश्न भारताच्या राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाला विचारलेले आहेत तर ते कलम 143(1) नुसार विचारलेले आहेत, लक्षात ठेवा, 2 नुसार नाही. आता ते 14 प्रश्न कुठले आहेत तर ते आपण वन बाय वन पाहूया की जेणेकरून तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर होतील. बघा, राष्ट्रपतींचे 14 प्रश्न, ओके, तुम्हाला 14 मुद्द्यांची आठवण झाली असेल जिनांच्या, बरोबर. थोडंसं कंपॅरिझन करून पहा, याच्यावरती प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. पहिला प्रश्न काय म्हणतात बघा राष्ट्रपती, एखादं विधेयक राज्यपालांकडे पाठवल्यावर त्यांच्याकडे कोणते घटनात्मक पर्याय असतात? कुठले घटनात्मक पर्याय असतात? कलम 200 नुसार राष्ट्रपती राज्यपाल त्याला संमती देऊ शकतात, अदरवाईज कलम 201 नुसार एखादं विधेयक राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवू शकतात. पहिली गोष्ट त्यांनी डिटेलमध्ये विचारलं असेल, सर्वोच्च न्यायालय त्यांना डिटेलमध्ये देईल. दुसरा प्रश्न काय विचारलाय, राज्यपालांना पर्यायाचा अवलंब करत असताना मंत्रिमंडळाचा सल्ला बंधनकारक असतो का? म्हणजे राज्यपाल ह्या विधेयकाबाबत एखादा पर्याय उपयोजितात त्यावेळेस मंत्रिमंडळानं दिलेला सल्ला त्यांच्यावरती बंधनकारक असतो का, असा बघा हे जे प्रश्न आहेत तर याची उत्तरं तुम्हाला सध्याच्या राज्यघटनेत पाहायला मिळत नाहीत. म्हणूनच बघा, घटनेचा सर्वोच्च अर्थ लावण्याचा अधिकार कोणाला आहे तर तो सर्वोच्च न्यायालयाला आहे. घटना काय आहे? सर्वोच्च आहे. म्हणजे घटनेचं संरक्षण आणि लोकांच्या मूलभूत हक्कांचं संरक्षण संवर्धन करण्याचा जबाबदारी कोणाची आहे? तर सर्वोच्च न्यायालयाची आहे. आणि म्हणूनच राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाला प्रश्न विचारलेले आहेत की बाबा मला या प्रश्नाची उत्तरं द्या. ओके, पुढचा प्रश्न त्यांनी विचारलाय, राज्यपालांच्या निर्णयावर सुनावणी होऊ शकते का? म्हणजे राज्यपालाचा जो निर्णय आहे त्याच्यावरती न्यायालयीन सुनावणी होऊ शकते का? ओके, असं घटनेत तर काही सांगितलेलं नाही आहे. म्हणजे 200 आणि 201 नुसार एखाद्या विधेयकाबाबत ह्या राज्यपालांच्या निर्णयावरती सुनावणी होऊ शकते का असं सांगितलेलं नाही आहे. आणि ही सुनावणी झालेली आहे, कारण एम. के. स्टॅलिन तमिळनाडूचे मुख्यमंत्री हे सर्वोच्च न्यायालयात गेले होते राज्यपालांच्या विरोधात, आणि सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की राज्यपाल तुम्ही चुकीचं करताय. म्हणजे ही पहिली वेळ नाही आहे, याच्या अगोदरसुद्धा पंजाबच्या बाबतीत असेल किंवा तमिळनाडूच्या बाबतीत असेल त्यावेळेला अगोदर मात्र काय केलं होतं सर्वोच्च न्यायालयाने, काही त्यांना थोडंसं खडसावलं होतं की बाबा हे काय चुकीचं आहे, आणि त्यावेळेला पंजाबचे राज्यपाल सुधारले होते, परंतु तमिळनाडूचे राज्यपाल काय सुधारायलाच तयार नव्हते. म्हणून सर्वोच्च न्यायालयाने त्यांना सर्वोच्च काय केलंय, एक काय समजून घ्या तुम्ही काय केलंय, सर्वोच्च खडसावलंय आत्ता, आणि ते त्यांना बंधनकारक आहे, बरोबर. आणि पंजाबचे राज्यपाल शहाणे झाले होते आणि त्यांनी बऱ्याचशा विधेयकाला मान्यतासुद्धा देऊन टाकलेली होती, बरोबर. पुढचा प्रश्न, घटनेतील कलम 361 हे राज्यपालांच्या निर्णयाच्या न्यायालयीन आढावा घेण्यास प्रतिबंध करते का? आता कलम 361 काय आहे बघा, कलम 361 म्हणते राष्ट्रपती, राज्यपाल या राज्यप्रमुखांना उपलब्ध संरक्षण. आता ते थोडंसं आपण 361 डिटेलमध्ये पाहूया काय म्हणते ते बघा. सगळ्या गोष्टी तुम्हाला एका ठिकाणी दिल्या. 361 पहिली गोष्ट आहे, राष्ट्रपती किंवा राज्यपाल आपल्या पदाचे अधिकार आणि कर्तव्याच्या अंमलबजावणी संदर्भात अथवा त्या अंतर्गत केलेली कृती अथवा अपेक्षित कृती या संदर्भात कोणत्याही न्यायालयात उत्तरदायी असणार नाहीत. आलं लक्षात? राष्ट्रपती किंवा राज्यपाल यांनी कोणतीही कृती केली तर त्या कृतीच्या बाबतीत त्यांना कुठंही न्यायालयात उभं करता येणार नाही असं भारताची राज्यघटना सांगते. आणि त्यालाच अनुसरून राज्यपालांच्या निर्णयाचा न्यायालयीन आढावा घेण्यास प्रतिबंध केला आहे का असा राष्ट्रपतींनी प्रश्न विचारला आहे. तथापि कलम 61 अन्वये हाती घेतलेल्या महाभियोगाच्या प्रक्रियेत राष्ट्रपतींच्या कृतीचं न्यायालयीन लवाद अथवा संसदेद्वारे नियुक्त निर्धारित कोणत्याही अधिकरणाद्वारे पुनरावलोकन करता येतं, जर का 61 नुसार त्यांच्यावरती महाभियोगाची प्रक्रिया चालवली जात असेल तरच. ओके, इतर बाबतीत नाही. 2 काय सांगते पहा, राष्ट्रपती अथवा राज्यपालांच्या विरोधात त्यांच्या कार्यकाळात कोणत्याही प्रकारची फौजदारी कारवाई सुरू केली जाणार नाही अथवा चालू केली जाणार नाही, महत्त्वाची गोष्ट. परंतु कोणतंही न्यायालय त्यांच्या कार्यकाळात राष्ट्रपती वा राज्यपालाविरोधात अटकेचा आदेश जारी करू शकत नाही, हे महत्त्वाची गोष्ट आहे. आणि पुढं काय सांगते 4 बघा काय म्हणते, राष्ट्रपतींनी आपलं पद ग्रहण करण्यापूर्वी किंवा त्यानंतर व्यक्तिगत स्वरूपात केलेल्या कोणत्याही कृतीच्या संबंधात दिवाणी कारवाईद्वारे न्यायालयामध्ये सहाय्याची मागणी करण्यात आली असेल तर अशी कोणतीही दिवाणी प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी तिचे स्वरूप म्हणजे 2 महिने अगोदर नोटीस देऊन राज्यपाल किंवा राष्ट्रपती विरुद्ध दिवाणी कार्यवाही सुरू केली जाते. परंतु त्यासाठी सुद्धा नोटीस प्राप्त झाल्यापासून 2 महिन्याच्या कालावधीत अशी कारवाई करता येणार नाही. म्हणजे थोडक्यात काय, दिवाणी प्रकरणामध्ये राष्ट्रपतींची कार्यालयीन कृती आणि व्यक्तिगत कृती असा फरक करण्यात आलेला आहे.
त्यांच्या कार्यालयीन कृतीला न्यायालयीन कारवाईपासून पूर्णपणे संरक्षण दिलेलं आहे. तर व्यक्तिगत कृतीला अंशतः म्हणजे 2 महिने आधी पूर्वसूचना देण्याची प्रक्रिया 8 नमूद करून मर्यादित संरक्षण दिलेलं आहे. म्हणजे येते लक्षात, त्यांची जी कार्यालयीन कृती आहे म्हणजे त्यांनी पद स्वीकारल्यावर जर का एखादी कृती केली असेल तर त्या कृतीला पूर्णपणे न्यायालयीन संरक्षण आहे, परंतु त्यांची व्यक्तिगत कृती असेल तर त्याला थोड्या प्रमाणात न्यायालयीन संरक्षण दिले. किती दिवसाचं? तर 2 महिन्याचं. म्हणजे राज्यपाल आणि राष्ट्रपती विरोधात कुठलीही फौजदारी कारवाई सुरू करता येत नाही, परंतु दिवाणी कार्यवाही मात्र सुरू करता येते. त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी वेळेचं बंधन दिलेलं आहे, 2 महिन्याची नोटीस देऊन, हे लक्षात ठेवा. कलम 361 हे सांगते. पुढचा प्रश्न राष्ट्रपतीने विचारलाय, राज्यपालासाठी जर घटनेत कालमर्यादा नसेल तर ते न्यायालय ठरवू शकतं का? म्हणजे राज्यपालांनी एखाद्या विधेयकाबाबत किती महिन्यात कार्यवाही करावी याच्याबद्दल घटनेत कुठलीही वेळ किंवा तरतूद करण्यात आलेली नाही. मग राष्ट्रपतीने सर्वोच्च न्यायालयाला असं विचारले, जर का घटनेत कालमर्यादा नसेल तर न्यायालय ती कालमर्यादा ठरवू शकतं का? Give me the explanation, मला स्पष्टीकरण द्या, राष्ट्रपतींचं मत आहे, बरोबर. अजून त्यांनी प्रश्न विचारला आहे सहावा, कलम 201 नुसार राष्ट्रपती विवेकबुद्धीच वापर करत निर्णय घेतात, त्यांच्या या शक्तीवर सुनावणी होऊ शकते का? बरोबर, 201. आता बघा 201 तर मी तुम्हाला समजावून सांगतो, त्याच्या अगोदर कलम 200 काय आहे ते पाहूया आपण. बघा, एखादं विधेयक ज्यावेळेस राज्यपालांकडे जातं तर कलम 200 अन्वये विधानसभा आणि विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांनी पारित केलेलं प्रत्येक विधेयक राज्यपालाकडे संमतीसाठी पाठवण्यात येतं कलम 200 नुसार. राज्यपालांनी संमती दिल्यावरच संबंधित विधेयकाचं कायद्यात रूपांतर होतं. एखादं विधेयक संमतीसाठी सादर केल्यानंतर राज्यपालांना कुठले कुठले अधिकार असतात बघा, 4 प्रकारचे अधिकार असतात. विधेयकास मान्यता देणं, विधेयकास मान्यता देण्याचं राखून ठेवणं, मंजुरी देण्यास नकार देणं, विधेयक पुनर्विचारार्थ सभागृहाकडे पाठवणं आणि विधेयक राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवणं, बरोबर. हे कलम 200 अंतर्गत. आता कलम 201 अंतर्गत बघा काय म्हणतायत, राष्ट्रपतींची संमती. ओके, राज्यपालाने एखादं विधेयक राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखून ठेवल्यास राष्ट्रपतींना कलम 201 नुसार खालील पर्याय उपलब्ध होतात. काय काय होते बघा, विधेयकास संमती देणं, विधेयक संमती देण्यास नकार देणं, विधेयक पुनर्विचारार्थ सभागृहाकडे परत पाठवण्याचा राज्यपालांना निर्देश देणं. जेव्हा राष्ट्रपती विधेयक सभागृहाकडे पाठवतात तेव्हा सभागृहास 6 महिन्याच्या आत ते विचारार्थ घ्यावं लागतं. सभागृहाने दुसऱ्या दुरुस्त्यासह किंवा त्याविना विधेयक पारित करून राष्ट्रपतीकडे पाठवल्यास त्या विधेयकास संमती देणं राष्ट्रपतींवरती बंधनकारक आहे किंवा नाही हे घटनेत नमूद केलं नाही. त्यामुळं राष्ट्रपतींनी संमती नाकारल्यास अथवा त्याविषयी निर्णय न घेतल्यास पुढं काय याची स्पष्टता नाही. राज्यपाल राज्य विधिमंडळाने पारित केलेलं धनविधेयक राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवू शकतात. राष्ट्रपतींना अशा विचारार्थ राखीव धनविधेयक पुढील अधिकार उपलब्ध करून देतं. धनविधेयकास मान्यता देणं किंवा संमती देणं, धनविधेयकास संमती देण्यास राखून ठेवणं ज्यामुळे धनविधेयक संपुष्टात येतं. अशा रीतीनं राष्ट्रपती विचारार्थ राखून ठेवलेलं धनविधेयक पुनर्विचारार्थ परत पाठवू शकत नाहीत.
दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे धनविधेयक राखून ठेवल्यानंतर त्याबाबत राज्यपालांना कोणतीच भूमिका उरत नाही, कारण अशा धनविधेयकास राष्ट्रपतींची संमती आवश्यक असते, राज्यपालांची नाही. म्हणजे एखादं राज्याचं धनविधेयक जर का राज्यपालांनी राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखून ठेवलं तर त्या धनविधेयकाबाबत राज्याच्या राज्यपालांची भूमिका, अधिकार संपुष्टात येतात, त्याला राष्ट्रपतींचीच परवानगी मिळणं गरजेचं असतं. हे कलम 201. आणि राष्ट्रपतींनी काय प्रश्न विचारलाय सर्वोच्च न्यायालयाला, इथं बघा, राष्ट्रपती म्हणतायत कलम 201 नुसार राष्ट्रपती विवेकबुद्धीचा वापर करून निर्णय घेतात, त्यांच्याही शक्तीवर सुनावणी होऊ शकते का, असा प्रश्न त्यांनी का विचारलाय? कारण सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलाय की एखादं विधेयक राज्यपालानं राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवलं तर राष्ट्रपतींनी 3 महिन्याच्या आत त्याच्याबद्दल निर्णय घ्यायला पाहिजे. आणि म्हणून द्रौपदी मुर्मूंनी प्रश्न विचारलाय की या राष्ट्रपतींच्या शक्तीवर सुनावणी होऊ शकते का? Give me the reason, give me the स्पष्टीकरण. That's it. आलं लक्षात? कलम 200 आणि कलम 201 तुमचे क्लिअर झाली असतील. That's it. आता बघा पुढचा प्रश्न काय विचारलाय, सातवा प्रश्न, राष्ट्रपतींच्या निर्णयावर न्यायालय कालमर्यादा घालू शकतं का? ओके, म्हणजे ज्यावेळेस एखादं विधेयक राज्यपाल राष्ट्रपतींच्या विचारात राखून ठेवू शकतात तर राष्ट्रपतींनी त्याच्यामध्ये किती कालावधीत निर्णय द्यावा असं कुठलंही बंधन घटनेत नाही आहे, मग त्याच्यावरती कालमर्यादा घातली जाऊ शकते का असा प्रश्न विचारलाय. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारलाय, राष्ट्रपतींना सर्वोच्च न्यायालयाचं मत घेणं बंधनकारक आहे काय? बरोबर, हा प्रश्न आहे. नववा प्रश्न त्यांनी विचारलाय, विधेयकाचं कायद्यात रूपांतर होण्याआधी त्यावर न्यायालयाने विचार करणं योग्य आहे का? म्हणजे कायदा चुकीचा आहे की बरोबर आहे, म्हणजेच कायद्याचा ज्युडिशियल रिव्ह्यू करण्याचा अधिकार कोणाला आहे? तो सर्वोच्च न्यायालयाला आहे. परंतु विधेयकाचा कायदाच झाला नाही आहे, म्हणजे कायद्यात रूपांतर होण्या अगोदर न्यायालयाने त्याचा रिव्ह्यू करणं योग्य आहे का, हा प्रश्न मुर्मूंनी विचारला आहे सर्वोच्च न्यायालयाला. दहावा प्रश्न विचारलाय, सर्वोच्च न्यायालयाला विशेष अधिकार देणारं कलम 142 हे राष्ट्रपती व राज्यपालांचा अधिकार क्षेत्रात येणारा इतर बाबीतही अवलंबलं जाऊ शकतं का? आता सगळ्यात महत्त्वाचं आहे कलम 142 आहे काय? कलम 142 आहे सर्वोच्च न्यायालयाच्या हुकुमनाम्याची आणि आदेशांची अंमलबजावणी करणं. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने जे सांगितलेलं आहे तर अशा सर्व गोष्टींची अंमलबजावणी करणं, याच्यात 142(1) आणि 142(2) ह्या दोन तरतुदी आहेत. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला किंवा राज्य सरकारला एखादा सल्ला दिला तर त्याची अंमलबजावणी करावीच लागते, हुकुमनाम्याची किंवा आदेशाची अंमलबजावणी. आणि त्यालाच अनुसरून मुर्मूंनी प्रश्न विचारलाय की सर्वोच्च न्यायालयाला विशेष अधिकार देणारं कलम 142 हे कलम राष्ट्रपती व राज्यपालांच्या अधिकार क्षेत्रात येणाऱ्या इतर बाबीतही अवलंबलं जाऊ शकतं का? म्हणजे या कलमानं सर्वोच्च न्यायालयाला राष्ट्रपती आणि राज्यपालांच्या अधिकार क्षेत्रात हस्तक्षेप करता येतो का, हा प्रश्न विचारलाय. आणि कलम 142चं स्पष्टीकरण तुम्हाला दोन भागात इथं दिलेलं आहे. आलं लक्षात? हा दहावा प्रश्न होता. त्याच्यानंतर 11वा प्रश्न काय विचारलाय बघा, राज्यपालांच्या संमतीशिवाय विधेयकाचं कायद्यात रूपांतर होऊ शकतं का? सांगा मला, होऊ शकतं का? जर का एखाद्या विधेयकाला राज्यपालांनी संमतीच दिली नाही तर त्याचा कायदा होऊ शकतो का? म्हणजे घटनेप्रमाणे पाहिलं तर त्याचं कायद्यात रूपांतर होऊ शकत नाही, कारण राज्यपाल काय म्हणजे राज्यपाल जो असतो तर म्हणजे एखाद्या राज्याचा कार्यकारी प्रमुख आहे आणि त्याच्या संमतीशिवाय कायदा कसं काय होईल, बरोबर. 12वा प्रश्न विचारला आहे, घटनेचा अर्थ लावणारी प्रकरणे कलम 145(3) अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाच्या 5 न्यायाधीशांच्या खंडपीठापुढं पाठवण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो का? आता 145 काय म्हणतंय, न्यायालयाचे नियम वगैरे, आणि त्याच्यामध्ये 5 सब क्लॉज आहेत, 145 1, 2, 3, 4 आणि 5. आता 145(3) बद्दल सर्वोच्च म्हणजे द्रौपदी मुर्मूंनी प्रश्न उपस्थित केला आहे. 145(3) काय म्हणते बघा, डायरेक्ट आपण ही PDF जी आहे तुम्हाला VJS eStudyच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे, तुम्ही तिथून ही डाउनलोड करा आणि वाचा, याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला समजतील. Okay, that's it. He PDF तुम्हाला तिथं मी उपलब्ध करून देतोय, ती PDF तुम्ही न विसरता तिथं वाचायची आहे. That's it. आणि सगळ्या गोष्टी तुमच्या तिथं क्लिअर होतील. 145(3) काय म्हणते बघा, या संविधानाच्या अर्थनिर्वचनाशी संबंधित कायद्याच्या महत्त्वाच्या प्रश्नांशी संबंधित कोणत्याही प्रकरणाचा निर्णय घेण्यासाठी किंवा कलम 143 अंतर्गत कोणत्याही संदर्भाची सुनावणी करण्यासाठी बसणाऱ्या न्यायाधीशांची किमान संख्या 5 असेल. म्हणजे घटनेशी संबंधित जर का एखादा वाद असेल तर त्याच्यासाठी जे बेंच बसेल तर न्यायाधीशाचं बेंच, तर त्याच्यातल्या न्यायाधीशांची किमान संख्या ही 5 असेल, लक्षात ठेवा. परंतु कलम 132 काय म्हणते, विशिष्ट खटल्यांमध्ये उच्च न्यायालयातून आलेल्या अपिलांबाबत सर्वोच्च न्यायालयाचा अपिलाचा अधिकार क्षेत्र. 132 व्यतिरिक्त या प्रकरणातील कोणत्याही तरतुदींखाली अपिलाची सुनावणी करणाऱ्या न्यायालयात 5पेक्षा कमी न्यायाधीश असतील आणि अपिलाच्या सुनावणी दरम्यान न्यायालयाची खात्री पटली असेल की अपिलामध्ये संविधानाच्या अर्थनिर्वचनाशी संबंधित कायद्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे ज्याचा निर्णय अपील निकाली काढण्यासाठी आवश्यक आहे. म्हणजे वरवरचं जर का तुम्हाला सांगायचं झालं तर घटनेचा अर्थ लावण्याशी संबंधित एखादा खटला जर का सर्वोच्च न्यायालयात उभा राहिला तर त्या खटल्याचा निर्णय देण्यासाठी कमीत कमी 5 न्यायाधीशांचं बेंच बसायला पाहिजे. आणि याच्यावरतीच आधारित द्रौपदी मुर्मू यांनी प्रश्न विचारलेला आहे. आणि काय प्रश्न आहे तो, घटनेचा अर्थ लावणारी प्रकरणे कलम 145(3) अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाच्या 5 न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे पाठवण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो का? That's it. हा सरळ सरळ प्रश्न त्यांनी विचारलेला आहे, 12वा प्रश्न. त्याच्यानंतर हे मी तुम्हाला एक्सप्लेनेशन इथं दिलेलं आहे. 13वा प्रश्न बघा काय विचारलाय, त्या म्हणतायत घटना आणि विद्यमान कायदेशीर विसंगत आदेश सर्वोच्च न्यायालय देऊ शकतं का? तसंच कलम 131 अंतर्गत केंद्र आणि राज्य सरकारमधील वाद केवळ सर्वोच्च न्यायालयाद्वारे सोडवता येतील अशी परवानगी देतं का? हा एक प्रश्न आहे. आणि 14वा प्रश्न आहे, केंद्र आणि राज्य सरकारमधील वादावर तोडगा काढण्यासाठी कलम 131ची तरतूद आहे, सर्वोच्च न्यायालयाला इतर प्रकरणात दखल घेण्यासाठी हे कलम रोखतं का? आता सगळ्यात महत्त्वाचं कलम 131 आहे काय ते बघा. कलम 131 सर्वोच्च न्यायालयाचं प्रारंभिक अधिकार क्षेत्र.
संघराज्य आणि घटक राज्यातील वाद सोडवण्याचा अधिकार फक्त सर्वोच्च न्यायालयालाच आहे, बरोबर. म्हणजेच काय, केंद्र आणि एक अथवा अनेक घटक राज्यांच्यातील विवाद, केंद्र एखादं घटक राज्य आणि एक अथवा अनेक घटक राज्य यांच्यातील विवाद, आणि तिसरा घटक आहे दोन किंवा अनेक घटक राज्यांमधील विवाद. हे संघराज्य विवाद थेट सर्वोच्च न्यायालयातच उपस्थित केले जाऊ शकतात. इतर कोणत्याही न्यायालयाला त्याविषयी निर्णय घेण्याचा अधिकार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे. परंतु ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाच्या प्रारंभिक अधिकार क्षेत्राविषयी पुढील बाबी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात. पहिली गोष्ट, संबंधित विवादात कायद्याचा अथवा तथ्याचा प्रश्न गुंतलेला असला पाहिजे, ज्यावर एखादा कायदेशीर अधिकार अवलंबून असतो. त्यामुळे राजकीय स्वरूपाचे विवाद या कार्यक्षेत्रातून वगळण्यात आलेले आहेत. That's it, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, एखाद्या व्यक्तीने केंद्र अथवा राज्य यांच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेला खटला देखील या प्रारंभिक अधिकार क्षेत्रात समाविष्ट केला जात नाही. ओके, त्याचप्रमाणे हे अधिकार क्षेत्र पुढील विवादास लागू होत नाही, म्हणजे या बाबी प्रारंभिक अधिकार क्षेत्राचा भाग म्हणून सर्वोच्च न्यायालयापुढे उपस्थित करता येत नाहीत. या दोन बाबी आहेत. That's it, समजलं. तिसरी गोष्ट आहे आंतरराज्य नदी जल विवाद 1956च्या अंतर्गत आंतरराज्य नदी जल विवाद कायद्याने सर्वोच्च न्यायालयाचं प्रारंभिक अधिकार क्षेत्र काढून घेतलेलं आहे. म्हणजे कलम 262नुसार हे ज्यावेळेस तुम्ही वॉटर डिस्प्यूट ट्रिब्युनल स्थापन करण्यात येतो त्यावेळेस तिथं सर्वोच्च न्यायालयाला झिरो अधिकार आहेत, डायरेक्ट त्या ट्रिब्युनलला सगळे अधिकार आहेत. पुढचा आहे वित्त आयोगाकडे सुपूर्द केलेल्या बाबी. पाचवा आहे केंद्र आणि राज्य यांच्यात काही खर्च आणि निवृत्तीवेतन याविषयी केलेल्या तडजोडी. आणि सहावा आहे केंद्र आणि राज्य यांच्यातील सामान्य स्वरूपाचा व्यावसायिक विवाद. याच्याबाबत मात्र तुम्हाला प्रारंभिक अधिकार क्षेत्र देण्यात आलेलं नाही. आलं लक्षात? आणि हा जो वाद निर्माण झाला आहे तर ह्या राज्यपालांच्या कृतीमुळे वाद निर्माण झाला आहे. ह्या पंजाबच्या आणि तमिळनाडूच्या राज्यपालांनी राज्य विधिमंडळानं पारित केलेली बरीचशी विधेयकं, म्हणजे अगदी तमिळनाडूच्या बाबतीत तर ती 20पेक्षा जास्त विधेयकं आहेत, अशी विधेयकं कायद्यात रूपांतर करूच दिली नाही आहेत. त्यांनी कारण काय दिलं तर या विधेयकावरती राष्ट्रपती निर्णय घेतील आणि राष्ट्रपतींकडे एखादं विधेयक गेल्यानंतर राष्ट्रपतींनी किती कालावधीत निर्णय घ्यावा असं कुठलंही बंधन संविधानात नाही आहे, अशी कुठलीही तरतूद भारताच्या राज्यघटनेत नाही आहे. आणि त्यामुळंच सर्वोच्च न्यायालयाने हस्तक्षेप केला आणि सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिला होता की एखादं राज्य विधिमंडळानं पाठवलेलं विधेयक राज्यपालांनी 1 महिन्याच्या आत त्याच्याबद्दल डिसिजन घ्यायचं आहे आणि राज्यपालानं कलम 200नुसार ते विधेयक जर का भारताच्या राष्ट्रपतींकडे पाठवलं तर कलम 201नुसार भारताच्या राष्ट्रपतींनी 3 महिन्याच्या आत त्याच्यावरती निर्णय घ्यायचा आहे. म्हणूनच भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी सर्वोच्च न्यायालयाला सुपर पार्लमेंट म्हटलंय. तर निशिकांत दुबे हे भाजपचे खासदार आहेत, तर ते म्हणतायत की मग संसद आणि विधानसभाच बरखास्त करून टाका, सगळे निर्णय कोण घेईल? भारताचं सर्वोच्च न्यायालयच घेईल. त्या अनुषंगानं हा वाद निर्माण झाला होता आणि हा वाद सोडवण्यासाठीच भारताच्या राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाला हे 14 प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याचं एक्सप्लेनेशन मागवलेलं आहे. तर ते 14 प्रश्न आणि कोणत्या घटनात्मक तरतुदीला धरून ते 14 प्रश्न आहेत, तर त्याची माहिती देणारं एक छोटंसं लेक्चर होतं. लेक्चर कसं वाटलं नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याच्याबद्दल अजून ज्या काही डिटेल्स येतील तर त्यासुद्धा मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पर्टिक्युलर या टॉपिकबद्दल जर का तुमचे काही प्रश्न असतील तर तेही खाली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याशिवाय आपल्या polity PSIR optional personal mentorship batches available आहेत. जर का तुम्हाला त्या बॅचेसमध्ये यायचं असेल तर मला या कॉन्टॅक्टवरती, या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधा. आणि ह्या पेड बॅचेस आहेत, थोडीशी फी आहे. मार्केटमध्ये जी फी आहे त्याच्यापेक्षा 50% कमी फी आपण घेण्याचा प्रयत्न करत आहे. PSIR optional, polity, essay writing, answer writing, NCERT polity textbook revision batch ह्या पर्सनल मेंटरशिप बॅचेस आहेत. अधिक माहितीसाठी तुम्हाला इथं संपर्क साधू शकता. तर तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.